नमस्कार, आज आपण गावरान पद्धतीने mutton rassa कसा तयार करायचा ते बघणार आहोत. mutton rassa तयार करण्यासाठी कुकरमध्ये 1 चमचा भरून तेल गरम झालं, यामध्ये 1 चमचा भरून जिरं घातलेलं आहे. लगेचच यामध्ये 1 तमालपत्र घातलं. एक मोठ्या आकाराचा बारीक चिरून घेतलेला कांदा आहे, कांदा घातला. आता व्यवस्थित कांदा परतून घ्यायचा आहे. तर इथे मटण शिजवण्यासाठी मी कुकर घेतलेला आहे. तुम्ही पातेल्यामध्ये सुद्धा मटण शिजवून घेऊ शकता, फक्त पातेल्यामध्ये मटण शिजायला थोडासा जास्त वेळ लागतो. आता अर्धा चमचा हळदसुद्धा घातली, हळद व्यवस्थित परतून घेतली. त्यानंतर आता आपल्याला यामध्ये मटण घालायचं आहे. तर मी इथे अर्धा किलो मटण घेतलेलं आहे. मटण व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतलं आणि आता या कांद्यासोबत सुरुवातीला फुल फ्लेमवर हे मटण आपल्याला परतून घ्यायचं आहे. साधारण 3 ते 4 मिनटं असं लगातार परतायचं आहे, म्हणजे मटण जे आहे ते आपल्या अंगी असलेलं पाणी रिलीज करेल आणि यामुळे तयार होणारं जे सूप आहे ते सुद्धा थोडंसं दाटसर तयार होतं. आता व्यवस्थित इथे हे मटण परतून घेतलं, यामध्ये पाणी घालायचं आहे. तर साधारण हे मटण शिजेल एवढं मी इथे पाणी घातलेलं आहे. आता लगेचच कुकरचं झाकण बंद करायचं आणि इथे 6 ते 7 शिट्ट्या घ्यायच्या आहे आणि मस्त असं मऊ हे मटण शिजवून घ्यायचं. आता कुकर पूर्णपणे गार झाल्यावर हे मटण कसं शिजलं ते सुद्धा आपण चेक करून बघू. हे बघा, तर इथे हे मटण व्यवस्थित शिजलेलं आहे आणि आता आपण या भाजीसाठी रस्सा तयार करायचा आहे. त्यासाठी काही साहित्य आपल्याला भाजायचं आहे. इथे तव्यावर 1 चमचा तेल घातलं, एक मोठ्या आकाराचा उभा पातळ चिरून घेतलेला कांदा आहे. हा कांदा व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचा आहे. अख्खा कांदा तुम्ही गॅसच्या फ्लेमवर भाजून घेतला तरी चालेल. आता भाजलेला कांदा काढून घेते एका प्लेटमध्ये. लगेचच आपल्याला आता खोबऱ्याचा किस इथे भाजायचा आहे. तुम्ही खोबऱ्याचा किस घेऊ शकता किंवा खोबऱ्याचे काप घेऊ शकता. मी इथे खोबऱ्याचा काप घेतलेला आहे. साधारण 1 मोठा चमचा भरून खोबऱ्याचे काप आहे. तर व्यवस्थित खोबरंसुद्धा आपल्याला भाजून घ्यायचं आहे. भाजलेलं खोबरं काढून घेतलं. आता इथे 1 चमचा भरून मी धणे घेतलेले आहे आणि धणेसुद्धा छान भाजून घेऊ. भाजलेले धणे काढून घेऊया. आणि आता इथे मी सुक्या वाळलेल्या लाल मिरच्या घेतलेल्या आहेत, तर मिरचीसुद्धा भाजून घ्यायची आहे. तुम्हाला किती तिखट हवा आहे त्यानुसार तुम्ही इथे मिरची कमी अधिक करू शकता. इथे 6 ते 7 मिरच्या मी घेतलेल्या आहे साधारण. आणि मिरची नसेल तुमच्याकडे तर तुम्ही इथे लाल तिखट वापरलं तरी चालेल. मिरची थोडंसं तेल घालून व्यवस्थित अशी भाजून घ्यायची, म्हणजे व्यवस्थित ही मिरची मिक्सरमध्ये बारीक होते, भाजीला रंगसुद्धा खूप छान येतो.
आता मिरची भाजून झालेली आहे. सर्व साहित्य इथे भाजून झालं, काढून घेतलेलं आहे. हे भाजलेलं साहित्य थोडा वेळ थंड होऊ द्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये आलं घालायचं आहे. तर 1 इंच साधारण आलं आहे. त्यानंतर भरपूर लसूण पाकळ्या घालायच्या आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्याला याचं वाटण तयार करायचं आहे. वाटणसुद्धा इथे छान तयार झालेलं आहे. अगदी मस्त असं बारीक वाटण तयार करून घ्यायचं आहे. आवश्यक तसं पाणी घालायचं आहे. भाजी बनवण्यासाठी कढईमध्ये 2 मोठे चमचे भरून तेल गरम करून घेतलं. छान कडकडीत असं तेल गरम करायचं आहे. त्यानंतर यामध्ये हे तयार झालेलं वाटण घालायचं. हे वाटण तयार करत असताना अगदी आवश्यक असेल तसं पाणी घाला. खूप जास्त पाणी घालून वाटण तयार केलं तर हे वाटण शिजण्यासाठी सुद्धा खूप जास्त वेळ लागतो आणि असं तेलामध्ये घातल्यानंतर त्याचे खूप जास्त शिंतडे उडतात, गॅसही खराब होतो आणि आपल्याला चटकेही लागतात. त्यामुळे आवश्यक तसं पाणी घालायचं आहे. त्यानंतर भाजीसाठी लागणारं संपूर्ण मीठ मी आता इथे घातलेलं आहे. अर्धा चमचा भरून मी इथे मसाला घातलेला आहे. गरम मसाला घालायचा आहे. तर गरम मसाला कसा तयार करायचा ही रेसिपीसुद्धा मी तुमच्यासोबत यापूर्वी शेअर केलेली आहे. कुठलाही घरगुती गरम मसाला तुम्ही वापरू शकता किंवा रेडीमेड मटण मसाला वापरला तरी चालेल. मस्त तेल सुटेपर्यंत इथे हा मसाला तयार झाला. आता लगेचच यामध्ये शिजवून घेतलेलं हे मटण घालायचं आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने, खूप जास्त मसाले न वापरताना, जास्त तामझाम न करताना साध्या सोप्या पद्धतीने हा गावरान मटन रस्सा तयार होतो. आता यामध्ये पाणी घालायचं आहे. तुम्हाला हा रस्सा किती जास्त पातळ हवा आहे किंवा किती घट्ट हवा आहे त्यानुसार तुम्ही इथे पाणी कमी अधिक करू शकता. साधारण पोळीसोबत, भाकरीसोबत चुरून खाता येईल, भातावर घेता येईल भाजी. इतपत मी इथे ही भाजी जी आहे ती पातळ ठेवलेली आहे. आता भाजीला 3 ते 4 मिनटं अगदी मंद आचेवर मस्त अशी उकडी होऊ द्यायची आहे. भाजीला उकडी आलेली आहे, छान तरीसुद्धा आलेली आहे. सर्वात शेवटी बारीक चिरून घेतलेली भरपूर कोथिंबीर घालायची आणि मस्त असा हा गरमागरम mutton rassa बनवून तयार झालेला आहे. हा mutton rassa तुम्ही ज्वारीच्या भाकरीसोबत, बाजरीच्या भाकरीसोबत, पोळी पराठ्यासोबत सर्व करू शकता, भातासोबत एन्जॉय करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू, बाय बाय.